साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. डॉक्टर सुभाष भामरे तिसऱ्यांदा बलाढ्य मतांनी निवडून येणार असल्याचा विश्वास पक्षाला असल्यानं डॉक्टर भामरे यांना उमेदवारी देण्यात आली. डॉक्टर भामरे यांनी आज बागलाणचं आराध्य दैवत असलेल्या देव मामलेदार यशवंत महाराज यांचं दर्शन घेत प्रचाराचा श्री गणेशा केला. यावेळी डॉक्टर भामरे यांनी शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन केलं.
या ठिकाणी आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे आपले लाडके खासदार आदरणीय श्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांचं आगमन या पावनभूमीमध्ये झालेलं आहे.
शिवतीर्थ परिसरात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. गेल्या दोन पंचवार्षिकपासून डॉक्टर भामरे धुळे लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत असून त्यांनी या दहा वर्षात मतदारसंघाचा कायापालट केला. कोट्यवधी रुपयांचा निधी आणून त्यांनी सिंचनासह पाणी प्रश्न सोडवला आहे. बागलाण तालुक्यात सर्वाधिक निधी आणत त्यांनी संपूर्ण तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवण्यात मोठं योगदान दिलंय. याच बागलाणमध्ये देव मामलेदारांच्या चरणी लीन होऊन त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. या दौऱ्याप्रसंगी त्यांनी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
भारतीय जन जनता पार्टी आणि मित्र पक्षाने महायुतीने अधिकृत उमेदवार म्हणून धुळे लोकसभेसाठी माझी निवड केली, त्याबद्दल सगळ्या नेत्यांचा मी आभार मानतो, जनतेचे आभार मानतो. आणि उमेदवारी घोषित झाल्यानंतर मी सगळ्यात विधानसभेमध्ये फिरतो आहे, कार्यकर्त्यांच्या भेटी घेतो आहे, महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या भेटी घेतो आहे, त्यांच्याशी चर्चा करतो आहे. कारण सगळ्या कार्यकर्त्यांचं अंतिम लक्ष आहे दोन हजार चोवीसमध्ये मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आणि म्हणून त्या लक्ष्यप्राप्तीसाठी सगळे कार्यकर्ते जुळलेले आहेत. महायुतीचे सगळे नेते त्याच्या साठी प्रयत्न करतायत. मी आज सटाण्यात आलो. देव मामलेदार हे आमचं सगळ्यांचं दैवत आहे. त्यांचं दर्शन घेण्यासाठी कार्यकर्त्यांचे भेटीगाठी घेतल्यात, नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यात आणि आपल्या माध्यमातून जनतेला नम्र आवाहन आहे. गेल्या दहा वर्षात अनेक विकासाचे कामं मी या मतदारसंघात केले आहेत. मग ते सिंचनाचे असतील, इन्फ्रास्ट्रक्चरचे असतील, ते ते बरेचसे झालेले, काही जे अपूर्ण राहिले असतील ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा मला एकदा संधी द्या.
यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. डॉक्टर भामरे यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, प्रदेश सदस्य लकी आबा गिल, भरत पोफळे, डॉक्टर शेषराव पाटील, सरचिटणीस साहेबराव सोनवणे, संजय देवरे, कमलेश निकम, धनंजय पवार, पुष्पलता पाटील, उपाध्यक्ष हरिप्रसाद गुप्ता, रमेश देवरे, सुनील चौधरी, नाना मराठे, अनिल पाकळे, डॉक्टर मुळे, लक्ष्मण मांडवडे, राकेश घोडे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सुरेखा भुसे, बागलाण तालुकाध्यक्ष संजय भामरे, शहराध्यक्ष नितीन सोनवणे, युवा मोर्चा अध्यक्ष मंगेश खैरनार, श्रीधर कोठावदे, अरुण पाटील, रुपाली कोठावदे, निलेश पाकळे, देवेंद्र पवार, दिलीप आबा खैरनार, प्रभाकर मोरकर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News bureau, Kasmade update, Malegaon.